आरोपी धरलेले सोडायचे नाही. चौकशी केली आणि ते आढळून नाही आला. आढळून फडळून आम्ही ऐकत नसतो. जिल्ह्यात चाक सुद्धा फिरून देणार नाही मी, एक चाक सुद्धा बीड जिल्ह्यात. आम्हाला बाकी काय माहित नाही, धरला की सोडायचा नाही. आणि जेवढे त्या ताईनं नावं दिले ते सगळे मध्ये पाहिजे, एक पण त्याच्यातला सुटता कामा नाही.
केले. एकीकडे मोबाईल पुरवणाऱ्या आरोपीला हलवल्याने कराडला धक्का बसलाय, तर दुसरीकडे सुरेश धस, बाळा बांगर यांनी केलेले आरोप पोलिसांच्या चौकशीत खरे जर ठरले तर वाल्मिक कराडची दोनही मुलं जेलमध्ये जाऊ शकतात. एवढंच नाही तर गोट्या गित्तेचा देखील आता राम नाम सत्य होऊ शकतो. असं झालं तर चारी बाजूने आता कराड हा उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावरती आहे. तर मंडळी, गोट्या गित्ते ज्याने राम नाम सत्य हे म्हणत ज्यांची हत्या करायची होती त्याच्या घराच्या समोर हा व्यक्ती नैवेद्य ठेवून जायचा असं सांगितलं जातं. अतिशय किळसवाणा आणि क्रूर हा प्रताप आहे आणि या गोट्या गित्त्याला अजून अटक करण्यात आलेली नव्हती, पण आता जी SIT स्थापन झालेली आहे आणि ज्या SITमुळे कराड तर अडकलेला आहेच, पण कराडची मुलं आणि हा गोट्या गित्ते जो विक्षिप्त पद्धतीचा माणूस आहे तो देखील आता या सगळ्या प्रकरणामध्ये आतमध्ये जाणार. तर मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.